विधानसभा निवडणुकीसाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तत्पूर्वी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचला असून मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्यानं पाटील यांचं पारडं जड वाटत असल्याचं दिसून येत आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघातील मनसेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारार्थ सातपूर कॉलनी, अशोकनगर परिसरातून पायी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या फेरीची आनंद येथील साईबाबा मंदिर काकडमळा येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी ही प्रचार फेरी बोलकर चौक, महाराणा प्रताप चौक, साईनाथ चौक, रेणुका चौक, महात्मा फुले चौक, अष्टविनायक चौक, अशोकनगर भाजी मार्केट, वास्तुनगर, राज्य कर्मचारी वसाहत, सावकारनगर, मौले हॉल, जाधव संकुल, समृद्धनगर, पिंपळगाव बहुला येथील हनुमान मंदिर येथे याचा समारोप करण्यात आला. यावेळी घराघरातून महिलांनी दिनकर पाटील यांचं औक्षण करून स्वागत केलं, तर लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत दिनकर पाटील यांना पाठिंबा दर्शवला. दरम्यान नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून गेल्या दहा वर्षात फक्त आणि फक्त जिम बसवण्याचंच काम झालं असून सातपूर बस स्टँडचं हे काम मनसे आमदार यांच्या काळातील असल्याचा आरोप करत दिनकर पाटीलच तेवीस तारखेला गुलाल उधळतील असा विश्वास मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
मी लियाकत रफिक शेख, सातपूर शिवाजीनगर. माननीय दिनकरअण्णा पाटीलचा प्रचार एकदम जोरात आहे. प्रत्येक समाजाला घेऊन मान चालणारा माणूस आहे. त्याला जाती धर्म वगैरे फक्त त्याला दोन जातीत, एक बाई आणि एक माणूस. गरिबांची व प्रत्येक माणसाची मदत करणारा माणूस आहे. याला पक्ष व कोणताही पक्ष सोडून फक्त माणूस म्हणून काम करणार आहेत.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार या माध्यमातून?
प्रत्येक माझ्या धर्माच्या लोकांना पण, मुसलमान धर्माच्या लोकांना, प्रत्येक धर्माला जाती धर्म सोडून फक्त माणूस पाहून मतदान करावे इंजिनला.
अं, कुठले असे ठोस कामं अण्णा करणार आहे, काय सांगाल?
कंपनी, रोजरा रोजगार, परत जे महिला महिलांचं हे मतलब सगळ्यांना कामं मिळून भेटणार आहेत. सगळ्यात पहिले तर कंपन्या चालू करणार आहेत, ज्या बंद पडलेल्या आहेत, ज्या बाहेर घेत जात आहेत त्यांना थांबवणार आहेत.
अतिशय मोठ्या उत्साहात आदरणीय दिनकरअण्णा पाटील मनसेचे उद्या अधिकृत उमेदवार यांची घरोघरी त्यांचं औक्षण होत आहे आणि पूर्ण आज सातपूर कॉलनी दिलदारा सोसायटी साईबाबा मंदिराच्या इथून त्यांची इथून सुरुवात झालेली आहे. तरी पण सर्व घरोघरी घरोघरी त्यांचं औक्षण होत आहे आणि अत्यंत मोठ्या मोठ्या उत्साहात आणि सर्व नागरिकांचा मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करत आहे. तरी नक्कीच या चोवीस तारखेला अण्णांवर गुलाल उधळला असं मी सर सर्वांच्या वतीने सांगतो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पश्चिमचे अधिकृत उमेदवार सन्माननीय दिनकर अण्णा पाटील यांची आज प्रचार रॅली प्रभाग क्रमांक दहा येथे अतिशय उत्साहाने पार पडत आहे.
तरी सर्वांच्या मार्ग पाठीशी असू द्या. एक नंबरचं बटन दाबून प्रचंड विजय करा, विजय करा, विजय करा.
ठिकठिकाणी जसं आपण बघत आहोत, ठिकठिकाणी अण्णांचं ऑक्शन करून प्रत्येक घर सोडलं तर आज दुसऱ्या घरी अण्णांचं ऑक्शन होत आहे, जेणेकरून ही प्रचाराची रॅली नव्हे तर ही विजयाची रॅली आहे असा हा एक अनुभव आम्हाला सर्व महाराष्ट्र सैनिकांना येत आहे. जसं की तुम्ही बघितलेलं आहे तर या दहा वर्षामध्ये महाविकास आघाडी असो, महायुती असो, कुठल्याच प्रमा कुठल्याच प्रकारचं ठोस काम इथं या पश्चिम विधानसभेमध्ये झालेले नाही आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार या पश्चिम विधानसभेमध्ये होते तेव्हाचे जे काम आहे तेच आजपर्यंत दिसत आहे. या आमदारांनी, विद्यमान आमदारांनी कुठल्याच प्रकारचं ठोस काम इथे केलेलं नाही, जेणेकरून जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे व एक विकल्प म्हणून अण्णाच्या पाठीमागे खंबीरपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीमागे ही जनता उभी आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे, ही जनतेचा प्रतिसाद बघून येणाऱ्या तेवीस तारखेला अण्णाला अण्णाच्या रूपाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार पश्चिम मध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान या प्रचार फेरी प्रसंगी माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख, माजी नगरसेवक योगेश शेवरे, सचिन सिन्हा, विशाल भावले, निलेश बंधुरे, ज्ञानेश्वर बगडे, आरती खिराडकर, वैभव रौंदळ आदींसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.